दक्षिणेमधला एकही प्रांत हिंदीचे सक्ती, हिंदी हा शब्द उच्चारू देत नाहीत. हाणामाऱ्या होतील तिथे, देश फुटून निघेल, दुसरा भारत जन्माला घालतील, पण ते हिंदी मान्य करणार नाहीत. आणि ही आजची गोष्ट नाही, काँग्रेसच्या काळापासून 70-75 वर्षाच्या कालखंडापासून हिंदीला विरोध हा दक्षिण भारताचा अग्रक्रमानं अजेंडा आहे. तिसरी गोष्ट, अगदी उत्तरेतल्या समजा म्हणलं तरी गुजराती भाषेमध्ये सुद्धा, गुजरातमध्ये सुद्धा हा गुजरातीच्या समांतर अशा प्रकारे हिंदीची सक्ती तिथे केलेली नाही. मग मराठीलाच का? मराठी भाषिक सोशिक आहेत म्हणून हे केलेलं आहे. मराठी भाषिक सहनशील आहेत, समजदार आहेत, परिपक्व आहेत म्हणून अशा प्रकारचा हा अन्याय केला जातो का? आणि हा अन्याय बाल महाराष्ट्रावरचा अन्याय आहे, भविष्यातील महाराष्ट्रावरचा आहे. ही लहान लहान मुलं त्या ओझ्याखाली दबून जातील. आधीच पाठीचं आणि दप्तराचं ओझं पाठीला न पेलवणार आहे, मेंदूला न पेलवणारा अभ्यास, तीन तीन एका शब्दाला तीन पर्याय, तीन भाषिक पर्याय, अशा प्रकारचं ओझं पहिलीच्या वर्गामध्ये जर घालत असतील तर याच्यापेक्षा गाढवपणा दुसरा कोणताही असू शकत नाही. हा सरकारी गाढवपणा आहे, हा अशैक्षणिक गाढवपणा आहे आणि हा मंत्र्यांनी आणि संबंध मुख्यमंत्र्यांनी आणि संबंध केंद्र सरकारने लादलेला आहे असं माझं स्पष्ट म्हणणं आहे.